मित्रांनो, सकाळचे 6 वाजले आणि आम्ही निघालोय Kalsubai ट्रेकला. आम्ही 4 वाजताच उठलेलो आणि संगमनेरला मावशीच्या घरी राहिलेलो माझ्या. तर तिथून आम्हाला जवळपास 2 तास लागले आणि एक्साइटमेंट आहे या ट्रॅकची खूप, पण भीती याची आहे की आम्ही रेनकोट वगैरे आणि बरंच काही सामान घरीच विसरलो. तर बघूया या ट्रॅकची सुरुवात कशी होते आणि एंड कसा होतो. काय एक्साइटमेंट, नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात या ट्रॅकमधून, तर लवकरच कळेल. तर चला बघूया हा ट्रॅक कसा.
नमस्कार मंडळी, जसं की मी तुम्हाला आज सांगितलं आहे, आज आपण चाललो आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरावर, Kalsubai शिखरावर. याला प्रेमाने महाराष्ट्राचं एव्हरेस्ट म्हटलं जातं आणि हा प्रवास आहे खास मान्सूनमधला, ज्यात आपण पाहणार आहोत पावसाच्या सरीने धुवून निघालेल्या हिरवगार दरीचं सौंदर्य, धबधब्यांचा गडगडाट आणि ढगांमध्ये हरवलेली वाट. आणि हे सगळं अनुभवताना असं वाटेल जसं की आपण एखाद्या जादुई दुनियेत आलो आहोत.
मित्रांनो, बारी या गावात पोचलेलो आहे आम्ही. आता जस्ट कार पार्किंग केली आणि आम्ही आता Kalsubai ट्रेकला निघतोय. तर बघूया आता पुढचा अनुभव कसा राहतो.
ट्रेकची सुरुवात आपण करतो बारी गावातून. बारी गावापासून शिखरापर्यंतचा प्रवास साधारण 6.5 किलोमीटर आहे. साधारण 3 ते 4 तास लागतात वर पोचायला. Kalsubai कडे जाण्याचा सर्वात सुंदर मार्ग म्हणजे बारी गावातून सुरू होणारा प्रवास. बारी गावच्या पायवाटा चालताना असं वाटतं जणू बालपणाच्या आठवणीत परतलोय. दोन्ही बाजूला दिसणारी कौलारू घरे साधी पण आपलेपणाने भरलेली, त्यांच्या ओसरीवरून ऐकू येणाऱ्या गप्पा, अंगणातील झाडं आणि मातीचा सुगंध, हे सगळं मनाला सांगतं खरं आयुष्य इथेच आहे, या साध्या गावातल्या उभेत. मान्सून आला की गावात पावसाचे थेंब सतत बरसत राहतात. चिखलाने भरलेला पायवाटा, आजूबाजूची हिरवीगार शेतं आणि डोंगराच्या कुशीतून कोसळणारे छोटे छोटे धबधबे, हे दृश्य पाहताच मन निसर्गाच्या प्रेमात हरवून जातं.
नाला क्रॉस करायचा आहे आपल्याला.
बारी गावाच्या शेवटी आपण Kalsubai कडे जातो तेव्हा एक छोटासा नाला पार करावा लागतो. साधारणपणे पावसाळ्यात हा नाला खळखळून वाहतो, पण आज पाऊस थोडा कमी असल्यामुळे पाणीही कमी आहे. तरीसुद्धा या थंडगार पाण्यातून जाताना अंगाला एकदम गारवा मिळतो आणि ट्रेकिंगचा मूड अजूनच फ्रेश होतो. चला तर मग हा नाला पार करून पुढच्या डोंगर वाटेकडे जाऊया.
हा छोटासा नाला आहे जो आपल्याला क्रॉस करावा लागतो. चला, तर हे ह्या साईडला आहे, लेफ्ट साईडला, आणि इथून असा समोरून वाट आहे, समोरून लेफ्ट साईडला चालत जायचं. सरळ सरळ रस्ता आहे, कुठेच तुम्ही भटकू नका. सरळ सरळ जिथून वाट दिसते तिथून चालत राहा. पण ग्रीनरी बघा ह्या एरियातली, वा.
मित्रांनो, चढाई चालू झालेली आहे, तर चला चढायला सुरुवात करू आपण.
चढाई करताना वाट एकदम घसरडी झाली आहे, कारण पावसामुळे जागोजागी चिखल झाला आहे. पावलं नीट सांभाळून टाकावी लागतात, नाहीतर कधीही घसरण्याची शक्यता असते. पण हाच पावसाळा आणि हा चिखल ट्रॅकचा खरा थ्रिल वाढवतो.
नो, अजून 5% पण नाही झालंय, पण ह्या माणसाची जिरली आहे, फुल जिरली याची.
जिरली नाही, वजन जास्त आहे बाबा. स्टोव बी सर्व आणले तू.
थोडीशी चढाई केल्यानंतर आम्ही kalsubai शिखराच्या स्टार्टिंग पॉईंट म्हणजेच गेटजवळ पोचलो. तिथे आम्हाला एक काका दिसले जे खास ट्रेकिंगसाठी काट्या विकत होते. खरं सांगायचं तर या काट्या नक्की घ्याव्यात, कारण पुढची चढाई करताना त्या खूप उपयोगी पडतात, कधी आधार म्हणून तर कधी घसरड्या वाटेवर संतुलन साधण्यासाठी.
आपला जरा थांबलो आम्ही थोडा लिंबू पाणी प्यायला. या थंडगार लिंबू पाण्याचा आस्वाद घेऊया. हा बघा कसा
तर मित्रांनो, 500 मीटर वर आल्यानंतर दादा आपली जी घेतलेली काठी होती सपोर्टसाठी ती विसरला आणि तो आता परत खाली जाऊन परत आता काठी घेऊन येते. बघा, ट्रॅकमध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे पण खूप आपल्याला खालीवर चढावं लागते. आला दादा. दादाने आता काठी आणली आहे. काठी आणल्यानंतर आपण परत आपला कळसुबाईच्या शिखरावर जाण्याचा प्रवास चालू केला आहे. बघू शकतात पुढे लातूरहून सुद्धा मुले आलेली आहे, ते पण भरपूर प्रमाणात. असे नवनवीन मित्र भेटले आपल्या प्रवासामध्ये. बाय, मी इथलाच आहे.
मी जुन्नरचा आहे, आज इकडे.
खोटं बोलू नका.
खोटं बोलायचं ना.
बाबा कधी चुकीचं बोलत नाही.
तर आपल्याला इथे बाबा भेटलेले Kalsubai च्या शिखरावर.
नमस्कार नमस्कार नमस्कार, जय श्रीराम, जय आई तुळजा भवानी, सुयश.
Kalsu बाबा की जय.
सगळ्या भाई भक्तांना आशीर्वाद माझा.
बाबाचे दर्शन घेऊन आपण विदाऊट दक्षिणा दिलेले नाही.
बाबाजी दोन शब्द ऐका बाबाचे. दोन शब्द सांगा ना बाबा, इकडे. मित्रांनो, अति काही संकटात नाही 101 रुपये इथं ठेवून सुखाचा प्रवास सुखाने नका करू.
हे फर्जी बाबा भेटले आपल्याला.
बाबाला खुश करा, बाबाला खुश करा माऊली.
पैशासाठी काही पण करतात.
काही नाही महाराज, पॅन्ट
हे वेगळे प्रकरण चालू आहे. सो मित्रांनो, 30% आम्ही पार केलंय आणि इथंच आमची आता थोडेसे श्वास फुलायला सुरुवात झाली. बघू शकता दगड कशी आहे.
डोंगर चढताना कधी वाट खूप कठीण भासते तर कधी सहजगत्या पुढे नेत जाते. पण या साऱ्या चढ उतारांचा प्रवासात वर जाण्याची मजा वेगळीच आहे. एखाद्या क्षणी दमछाक होते, श्वास जोरात धावतो आणि त्याचवेळी समोर दिसतं ते निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य. हिरव्यागार दऱ्या, धुक्याने झाकलेला डोंगर, थंडगार वाऱ्याचा स्पर्श, हे सगळं मनाला इतकं प्रसन्न करतं की थकव्याची जाणीवच राहत नाही. असं वाटतं जणू निसर्गच आपल्याला पाठीशी घालून पुढे नेत आहे.
असं वर जायचंय, त्या तिकडे वर असं राऊंडमध्ये जायचंय आपल्याला.
हळूहळू चढाई पार करताना जेव्हा शिखर जवळ येऊ लागतं तेव्हा मनात एक वेगळीच धडधड सुरू होते. दमलेल्या पावलांना अचानक नवी ताकद मिळते. डोळ्यांत उत्सुकतेची चमक येते. प्रत्येक पाऊल टाकताना असं वाटतं की आपण विजयाच्या एका पायरीजवळ जात आहोत. आणि वरून हळूहळू डोंगर, दऱ्या, धुके नजरेसमोरून उलगडून जातात. त्या क्षणी शरीराचा सर्व थकवा नाहीसा होतो.
वजं घेऊन आले मी.
काय हा
हा, काकडी माकडे करा देतात, मग काकडी बिकडी आहे.
माकडे त्रास देतात का?
माकडे वर पण आहे का? वर पण आहे.
हा,
मग त्यांना कसं हाकलायचं?
गाडी आहे ना तुमच्याकडे? गाडी आलं का गाडीनं हात लावायचं.
ठीक आहे.
मित्रांनो, खाली काकांकडून घेतलेली काठी आता खऱ्या अर्थाने खूप उपयोगी ठरत आहे. डोंगरावर माकडे अंगावर येऊन त्रास देऊ शकतात, काही सामान पळवून नेऊ शकतात, पण ही काठी सोबत असल्यामुळे ते जवळ येऊ शकत नाहीत. जणू ही काठी आपली सुरक्षा करत आहे, विश्वासाचा आधार बनली आहे. ट्रेकिंगमध्ये अशा छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात, कधी आधार म्हणून तर कधी घसरड्या वाटेवरून संतुलन साधण्यासाठी. ही छोटी तयारीच तुम्हाला ट्रेकचा खरा रोमांच अनुभवायला मदत करते.
मित्रांनो, कसं धुकं पसरलंय बघा, खूप धुकं पसरलंय. मस्त एकदम एन्व्हायरमेंट खूप प्लेझेंट आहे, पण जाम दमाला झालाय, कारण अशी खडी चढाई आहे. त्या खडी चढाईमध्ये थोडा जोर जास्त लावावा लागतो. त्याच्या आधी माकडे पण त्रास देतात. हातामध्ये काठी असणं गरजेचं आहे. ते बघा, ते माकड आलं ते बघा. आता हे घेऊन जाईल. मित्रांनो, आता इथे चढलो अजून बघा वरपर्यंत दिसतंय, पण वरती अजून धुक्यानंतर अजून काही दिसत नाही. तर हा डोंगर खूप मोठा आहे अजून, अजून कळत नाही किती चढायचं. चढूया जरा.
शिखरावर पोचण्यासाठी मध्ये मध्ये या लोखंडी शिड्यांचा वापर करावा लागतो. पावसाळ्यात या शिड्या ओल्या झाल्यामुळे थोड्या रिस्की वाटतात आणि एका वेळी फक्त एकच लाईन पुढे जाऊ शकते, त्यामुळे प्रत्येक पाऊल सावधपणे टाकावा लागतो.
काही दिसत नाही.
पण हाच थोडा धक्का आणि रोमांच ट्रॅकचा अनुभव खास बनवतो.
हा धुक्याने माखलेला डोंगर आणि एक कप चहा, मजाच वेगळी आहे की नाही मित्रा?
8.
मित्रांनो, तो बघा तो शेवटचा टप्पा तिकडे. आता फक्त तेवढंच एक चढायचंय, मग झालं काम. तो पीक चढलो आपण की पोचलो kalsubai शिखरावर. चला, अजून पण अंगातली एनर्जी आहे, चढूया kalsubai गड.
आणि शेवटच्या टप्प्यात पोहोचल्यानंतर थकवा विसरून मनाला आनंद देतो गरमागरम कांदा भजीचा स्वाद. शिखरावर थांबून थंडगार वाऱ्याचा स्पर्श घेताना गरम कांदा भजी खाण्याचा अनुभव काही भन्नाटच आहे. हा छोटासा पण खास आनंद ट्रॅकचा अनुभव पूर्ण करतो आणि मनाला एकदम प्रसन्न करून टाकतो.
काय सिद्धू, दमला काय? कसं वाटतंय?
काय बोलण्याची इच्छा नाही, आणखी चढायचंय.
प्रोटीन बारचा आणि या भजीचा आनंद घेऊया आपण आता. गरमागरम भजी म्हणजे आनंद आहे. वा, काय भजी आहे.
एवढं चढून आल्यानंतर असं भेटलं ना, खूप बरं वाटतं. एवढ्या मोठ्या डोंगरावर ही विहीर बघा, इथून इकडचे दुकानदार पाणी घेतात. किती खोल आहे. या kalsubai शिखराला महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट का म्हणतात जरा बघा.
शिखरावर पोचण्यापूर्वीच डोंगराच्या उंचावरून दिसणारे नजारे जणू स्वर्गाचे आहेत. हिरवेगार डोंगर रांगे, धुक्यात हरवलेली वाटा, पावसात चमकणारे धार, हे दृश्य पाहताच थकवा विसरला जातो आणि मन एकदम प्रसन्न होतं. या क्षणाला पाहून असं वाटतं जणू स्वर्ग आपल्या डोळ्यासमोर उलगडला आहे.
हा डोंगराचा एका माथा बघा. थोडंसं राहिलंय. इथं शांत बसून एकदम मन एकदम शांत होतंय, मन तृप्त झालंय बघून सगळं.
आणि शेवटी आपण शिखरावर पोचलो. दूरवर दिसतंय कळसुबाईचं मंदिर. जणू या ट्रेकचा अंतिम लक्ष डोळ्यांसमोर उलगडलं आहे. थकवा, चढाईचे त्रास सगळे विसरून मन फक्त त्या मंदिराकडे आणि निसर्गाच्या अप्रतिम सौंदर्याकडे आकर्षित होतं. हा क्षण खरंच अविस्मरणीय आहे.
कळसुबाईची एक छोटीशी प्रतिमा या मंदिरामध्ये दिसली. जणू या ट्रेकचा खरा उद्देश आणि धार्मिक अनुभव डोळ्यांसमोर उलगडला आहे. थोडीशी शांतता, थोडा श्रद्धेचा भाव आणि निसर्गाच्या सौंदर्याचा अद्भुत संगम या प्रतिमेत दिसतो. कळसुबाईच्या शिखरावरून खाली पाहिलं तर ढग समुद्रासारखे पसरलेले दिसतात. जणू स्वर्गच आपल्या पायाशी आला आहे आणि हा नजारा आयुष्यभर विसरता येणार नाही. खरंच स्वर्ग कुठे आहे तर इथेच आहे.
मित्रांनो, लय मजा आली, खूप मजा आली. महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट kalsubai shikhar चढून खूप मजा आली. आणि इथे मी माझा व्हिडिओ कंक्लूड करतो. आम्ही जवळपास खालीच उतरलो आहे, फक्त आता 5% रस्ता बाकी आहे. तर पुन्हा भेटूया नवीन ट्रेकसोबत. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.